तर बीडच्या ashti तालुक्याला देखील पावसानं अक्षरशः झोडपून काढलंय. आता देखील पावसाची संततधार ही सुरूच आहे आणि त्यामुळे ashti तालुक्यातील kada शहर हे पूर्णपणे पाण्याखाली गेलंय. बीड अहिल्यानगर महामार्गावर मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साचलंय आणि त्यामुळे महामार्गावरची वाहतूक ही पूर्णपणे ठप्प झालेली आहे. kada शहर परिसरातील ग्रामीण भागामध्ये नदी नाले हे तुडुंब भरलेले आहेत आणि याचंच पाणी हे शहरामध्ये शिरल्यामुळे अनेक कुटुंब ही पाण्याखाली गेली आहेत. जवळपास 50 वर्षांमध्ये पहिल्यांदाच हा kada शहर पाण्याखाली गेलेला आहे. दरम्यान ही परिस्थिती पाहता ndrfच्या टीमला पाचारण केलं जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यांना पाऊस.
आता काय झालंय, देवळाली, दादेगाव, घाटापिंपरी इकडे मोठ्या प्रमाणात पाऊस झाला व छोटे छोटे पाझर तलाव किंवा छोटे तलाव ते फुटल्यामुळे गावात पाणी शिरलंय. आमच्या kada शहरातलं एक कुटुंब सापते नावाचं, ते कुटुंब आता 10 लोक घरात गुंतले, त्यांच्या चौबाजूनी पाणी आहे आणि त्याच्यासाठी लोकनेते सुरेश अण्णा धस यांनी नगर कलेक्टरांना विनंती करून हेलिकॉप्टरची व्यवस्था करण्याची, आर्मीच्या हेलिकॉप्टरची व्यवस्था करण्याची प्रयत्न चालू आहेत.
आणि या बातम्यांसह बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक.